आले का?
अनलिगल पद्धतीने कार्यालय येईल ना सर इथं.
अरे गवळी साहेब.
असं कसं नाही? आता याच्याशी मी ना कार्यालय तिथे नेल्याशिवाय आम्हीच मागं हटणार नाही. घ्या एक मिनिट. अ, नमस्कार. आज आम्ही यांना शिवना टाकळी कार्यालयात तिथे भेटलो, तिथं साहेबांनाही भेटलो. हे जे कार्यालय आहे, जे माननीय रायबन जाधवजी साहेब व औराळकर साहेब व जे काही आमचे वडीलधारे होते, त्यांनी शिवना टाकळी प्रकल्प कार्यालय तेथे मंजूर केलेलं आहे. आणि कायदेशीररित्या सर्व अधिकाऱ्यांची जी काही ऑर्डर आहे ती शिवना टाकळी कालव्यावर आहे. फक्त संबंधित अधिकाऱ्यांना त्रास होऊ नये यांची काळजीपोटी मनमानी पद्धतीने हे कार्यालय इथं आलेलं आहे. यासाठी आम्ही जे काही अ, संचालक साहेब आहे यांच्या कार्यालयात आज सत्याग्रह करणार आहोत. माझी विनंती आहे का सर, तिथं लोक आणून देता का? सही शिक्के देता तुम्ही तिथं? आता पंधरा ऑगस्टला तुम्ही तिथे भेटले, झेंडा वगैरे फडकवला, आम्ही सगळ्यांना अ, भेटून आलो. पण आज या बोडके तुम्ही बी आई पंधरा ऑगस्टला आपण तिथं हे जे कार्यालय इथं आलेलं आहे याची तुम्हाला काही लेखी काही कल्पना आली का?
काहीच नाही.
कडं ग्रामपंचायतीला जाहीर प्रकटन लावलं का? जेवढे पुनर्वसन पीडित शेतकरी आहेत, हां, यांना काही कळवलं का का भाऊ इडून पुढं आमचं कार्यालय तिथं आहे म्हणून?
नाही.
आणि संचालक साहेबाला सुद्धा अधिकार नाही आहे कार्यालय इकडे घेऊन यायचा.
नाही आधी तिथं पाहिजेच ना, ते गरजेचं आहे ना.
हां, म्हणजे कार्यालय वर्क फ्रॉम होम हे चालू आहे.
वर्क फ्रॉम होमच चालू आहे ते.
तुम्हाला काही कल्पना मिळाली?
नाही.
आता आपण सगळे संचालक साहेबाकडे जाऊन बसू, कार्यालय कसं इथं आलं, कोणत्या पद्धतीने आलं याबद्दल खुलासा करावा. आणि जे अधिकारी तिथं गेस्ट हाऊस जे आहे ते स्वच्छ करून जरी कार्यालय तिथं हलवलं तर काही अडचण नाही, पण अधिकाऱ्यांची मानसिकता नाही आहे.
शंभर टक्के. काही अडचण.
यासाठी आपण परत आज संचालक साहेबाच्या कॅबिनला जाऊन सत्याग्रह करू. करा, बंद करा.